जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi Zinjurde या युट्यूब चॅनलवर.
आणि मी कविता.
तर सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि मस्त स्वयंपाकाची तयारी चालली आहे बघा आमची. आणि आज आम्ही बनवणार आहे मस्त असं मुगाचं मेदग.
तर तुम्हाला सगळ्यांना माहितच आहे की आता मुगाचं सीझन चालू आहे आणि आम्ही तर यंदा काही मूग लावला नव्हता. तर आता आमच्या पाहुण्यांनी आम्हाला मूग दिला होता वानोळा. तर म्हणलं चला आज मस्तपैकी असं मुगाचं मेदग करूया.
तर सगळ्यात अगोदर म्हणजे रात्री मम्मीना मस्त पाण्यामध्ये टाकले होते आणि खरं तर आता थोडंसं म्हणजे गरमट वातावरण आहे, त्याच्यामुळं काही गरम पाणी काही करायची गरज पडत नाही. तर म्हणजे आपले जे गार पाणी राहतं आपण जे रेग्युलर वापरतो त्याच्यामध्येच मस्त असं भिजायला टाकले रात्री आणि सकाळी मस्त वैचून घेतले. तर थोडे बघा त्याला मोड पण आलेले आहेत.
तर बघा आपल्या मुगाला असे मोड आलेले आणि रात्री भिजू घातलेत मम्मीना. तर म्हणलं चला आता मुगाचं मस्तपैकी असं मेदग करूया.
आणि सगळ्यात अगोदर आपल्याला हे मूग आहे ना, कारण आज नुसते भिजलेले आहे तर थोडे आपल्याला नॉर्मल शिजून घ्यायचे. तर कढई पण ठेवली होती चुलीवर आणि मस्त आपल्याला बाहेर चुलीवर स्वयंपाक बनवायचा आहे आता. तर कढईमध्ये ना आपल्याला हे मूग शिजून घ्यायचे. तर सगळ्यात अगोदर आपण थोडेसे शेंगदाणे भाजून घेणार आहे.
तर बघा म्हणजे मुगाचं मेदग खायचं फक्त मज्जा मुगाच्या सीझन मध्ये, कारण की मुगाचं जरा सीझन चालू असलं ना तर आपण वल्ल्या मुगाची चटणी किंवा मुगाचं मेदग असं करीतच राहतो. मुगाचे आपण दाण्याचं काही पण. तर आपण नुसतं मूग पण तळलेलं किती भारी लागतंय.
मिठामधले बी बाहेर लागते ना. आराला आज सकाळी मग थोडेसे तळून दिले मूग, मग पोरांना बी दिलते दर्शी. तर म्हणलं चला आज मस्त असं मुगाचं मेदग बनवूया. आणि सगळ्यात मेन म्हणजे या असं कोणते बी पदार्थ कडधान्याचे असो समजा मूग, मठ, चवळी, हे फक्त शेतकऱ्यांना म्हणजे खेडेगावातच खायला भेटत जास्त करून, कारण सिटीतल्या लोकांना थोडंसं म्हणजे त्यांना विकत घेऊन खावं लागतं. तर आपली सगळ्यात भारी मजा आहे की नाही?
तर बघा आपल्याला मूग शिजून घ्यायचे. तर बघा आपण मूग टाकलेले आहे शिजायला पाण्यामध्ये आणि आपल्याला हे 10 एक मिनिटं शिजून घ्यायचे, कारण की मूग भिजलेले आहे त्याच्यामुळे थोडेसे शिजून दिले तरी पण चालन.
दर्शक उकलले का मग नुसतं मसाल्यामध्ये आपल्याला फोडणी द्यायची राहील नंतरून.
तर इकडं चालू आहे मसाला काढायचं.
तर आता आपण मस्त चुलीवर मी आपले जे मूग आहे ते उकडायला बी टाकलेले, म्हणजे थोडी उकळून घ्यायचे आपल्याला. तर तोपर्यंत म्हणलं मसाला काढून घ्यावा, आपल्याला मस्त असं झणझणीत मेदगं बनायचंय. तर शेंगदाणे पण आणि थोडे शेंगदाणे घेतलेले बघा, अर्धी शिकवाटी, आणि थोडे लसणाच्या पाकळ्या घेतल्या, काही फोडणीला ठेवलेले आहे, थोडेसे जिरे घेतले, मिरच्या आणि आपल्याला मीठ घालून घ्यायचंय चवीनुसार.
काही फोडणीला लागल ना.
आणि हा मसाला आपल्याला आता लगेच वाटून घ्यायचा आहे मस्त पाट्यावर. तर आपल्याला मस्त असा पाट्यावर मसाला वाटून घ्यायचा आहे. दर्शिक मिरच्या, लसूण, जिरे घातले ना तर मग भाजी चवदार लागती. सोनपापडी, ए आपला कढीपत्ता आण ग बाई झाडाचा.
शंभू जाय तू पण आण.
जाय शंभू, तू पण जाय.
तवा ताई चालली. जाऊ ना दीदी चालली, जाय ना.
आणलं बाई सोन्या? हा, दे आंटीकडे दे जाय.
इकडे आण का. सोनपापडी पाय किती गुडगाले शंभू, कढीपत्ता आणला. तर बघा आपलं मुगाचं मेदगं पण शिजलेलं आहे. तर आता एका पातेल्यात मला काढून घ्यायचंय, मग नंतर फोडणी द्यायची आहे. मसाला वाटून झाला का ताई?
झाला ना, काढून घे आणि कढई तापायला ठेव लगेच.
हा.
तर कढाईमध्ये तेल पण टाकलं होतं मस्त तापल्याच नंतर, आणि थोडासा लसूण टाकलेला आहे फोडणीसाठी. तर बघा लसूण आपला लाल होईपर्यंत आपण जे मसाला वाटलेला आहे आणि जे आपलं मुगाचं हे बघा किती मस्त असं मेद म्हणजे उकळलेले आपले मूग. तर याच्यामध्ये हा मसाला एका मिक्स करून घ्यायचा आहे, कारण आपण मीठ, मिरची, लसूण, जिरे सगळं या मसाल्यातच टाकून घेतलेलं आहे आणि सगळं मिक्स करून घ्यायचं. तर आपण म्हणजे जे कढाईमध्ये पाणी टाकलेलं होतं मूग शिजून घ्यायसाठी तेच पाणी आपल्याला वापरायचं आहे. आपल्याला काही दुसरं पाणी म्हणजे थोडंसं लागलं वरून तर गरम पाणी करून मी थोडंसं नॉर्मल टाकलेलं आहे, पण तेच पाणी वापरायचं म्हणजे मग कसं त्याच्यात आरक उतरेल राहतो तर भारी लागत.
तर बघा आपला लसूण पण चांगला लाल झाला आणि त्याच्यानंतर आपल्याला टाकायचे जिरे. तर आपल्याला तिखट मेदगा करायचंय, त्याच्यामुळे हळद पण टाकायची. फिक्क जरा केलं ना तर मग हळद नसती टाका लागत. तर बघा आता लसूण ते पण लाल झालं. आता फोडणीला आपल्याला कढीपत्ता आणि कोथिंबीर टाकायचं आहे.
आणि जो आपण हे मसाला आणि मेदगं ते आपण एकत्र करून घेतलं तर ते फोडणीला टाकून द्यायचंय.
थोडस पातेलं धुवून टाकीते, कारण मसाला होता त्याच्यामध्ये, गरम पाणी करून टाकलेलं आहे आपण त्याच्यात.
तर आपल्याला मस्त अशी उकळी येऊन द्यायची याला.
तर बघा मस्त आपलं मुगाचं मेदग उकळी आली का लगेच तयार होणार आहे. शंभू, काय करायचं?
शंभू, तळायची ते?
हा, तळायचे ते.
तळू आपण नंतर भाजी झाल्यावर.
आणि इकडं मम्मी त्यांचं बघा काय चाललेलं आहे. मम्मी आता चाललंय मंदिराकडून आणि वल्ल्या शेंगा होत्या, तर आपल्याला वल्ल्या शेंगा उकळी हे करायच्या होत्या, उकडायच्या होत्या. तर सोनपापडी, तिचे पप्पा आणि मम्मी, हा त्यांचं चाललेलं आहे शेंगा म्हणजे थोडे थोडे हे करून घ्यायचं, कारण उकडायसाठी आपल्याला ते म्हणजे जे शेंगा राहते ना ते थोडे थोडे असे तोंड फोडून घ्यावं लागत आहेत. तर मग तेच चाललेलं आहे त्यांचं. आणि मग नंतरून आपल्याला मस्त अशा शेंगा पण उकडून घ्यायच्या आहेत.
तर बघा मस्त अशी आपली उकळी पण आलेली आहे मेदग्याला आणि आता आपली मेदग तयार पण झालेलं आहे खाण्यासाठी.
तर चला आता लगेच आपल्याला मस्त असे जेवण करून घ्यायचे. बघा किती छान आहे, दिसायला पण खूपच छान आहे, खायला तर एकच नंबर लागतं. तर तुम्ही पण करून बघा असं मेदग एकदम छान. कोणी फिक्का पण बनवतं, पण आम्ही तिखटच बनवलेलं आहे आज. तर बघा आता आम्ही बसलेलो सगळेजण जेवायला, मस्त मेदग बनवलेलं आहे आणि थोडेसे तव्यावर तळून पण घेतले ते मूग. इकडं मम्मी शंभू बसलेले आहेत. शंभू काय खातो? भाजी पोळी खातो? मस्त चपात्या आहे त्यासोबत. आणि इकडं शेगडीवर आम्ही शेंगा पण टाकलेल्या आहे बघा उकडायला. तर बघा मस्त अगोदर पाणी उकळायला ठेवलेलं होतं आणि नंतर शेंगा ते थोडेसे हे करून त्याच्यात टाकून दिलेले आहे. हा उकडू राहिले बरं का दादा, आपल्याला खायच्या मग थोड्या वेळाने जेवण झालं.
तुला नंतर खायचे शंभू, थांब.
उकडन त्या मस्त शेगडीवर. तर या सगळेजण जेवायला. शंभू बाईच खायला जेवायला. सोनपापडी बोलवय.
बापू बोलत. तर बघा आम्ही सगळेजण बसलेलो आहे जेवायला.
शंभू तू आई मध्ये जेवत होता ना, लगेच आबा आले, आबा मध्ये जेवायला बसला.
<laughs> हट, कस झालं मग मेदग?
चांगलं झालं का?
एकदम मस्त.
मस्त झालं. भाऊ, तुम्हाला कोण घेतलं मेदग?
त्यांना फक्त.
जेवण केलं.
अहो काय लागतं तुला?
तर बघा, आत्ताच आम्ही जेवण पण केले आणि जेवण पण झाले होते. तर शेंगा उकडायला टाकल्या त्या. म्हणलं चला जेवण झाल्याच्या नंतर शेंगा खाऊ. तर इकडं लगेच सुरू केलेलं आहे शेंगा खायला सगळ्यांनी. मस्त अशा आमच्या शेंगा पण उकडल्या त्या.
शंभू, आवडते का तुला? हा?
मग.
कशा?
भारी भारी.
बाहेर लागते का?
शंभू, तू शेंगा खातो?
भाजल्यापेक्षा बाहेर लागते बरं मग.
मग आता भाजलेलं कालच खाल्लं ना.
उकडून का? भाजीला कालच खाल्ल्या त्या ना.
नाही नाही या या भारी लागते.
मग आज उकडून.
उकडून बाहेर लागते.
उकडून सांग भारात मीठ ते राहतं ना त्याच्यात टाकले मग मस्त लागत आहे. सोनपापडीन जेवण बी नाही करेल त्यासाठी आज.
शेंगा खायसाठी का?
काय झाली?
काय सोनपापडी, शेंगा खायच्या आहे?
सोनपापडी या ना सगळेजण शंकायला. नाही नाही.
नाही यायचं. मी येऊ का? मी येऊ का?